आगामी गणेश उत्सवाच्या अनुषंगाने रस्त्यावर स्टेज टाकताना सार्वजनिक मालमत्तेचे कमीत कमी नुकसान कसे होईल याची काळजी घ्यावी. शाळा कॉलेज सुरू असताना मुलांना त्रास होऊ नये म्हणून स्पीकर सकाळी व संध्याकाळीच लावावेत. तसेच कमीत कमी ध्वनी प्रदूषण होईल याची काळजी घ्यावी. डीजे सिस्टमला शासनाची परवानगी नाही, मात्र मिरवणुकीत वाजवण्यात येणाऱ्या वाद्यांबाबत स्थानिक पातळीवर मार्ग काढण्यात येईल. गणेश उत्सवाच्या निमित्ताने होणारे सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये गायन, वादन, नृत्य, नाटक, लोककला, हस्तकला, आधुनिक तंत्रज्ञान आधारित कार्यक्रम असे सामाजिक कार्यक्रम असावेत, ज्यातून समाजाचे प्रबोधन होईल. स्वागत किंवा शुभेच्छा कमानी खर्डा चौक ते शासकीय रुग्णालयापर्यंत लावावेत. तसेच डिजिटल फ्लेक्स बोर्ड लावताना कोणाच्याही सामाजिक किंवा धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घेतानाच रहदारीला अडथळा होणार नाही याची दक्षता घ्यावी. याचबरोबर शासनाने घालून दिलेल्या सर्व नियम व अटींचे पालन करावे असे आवाहन जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी केले. आगामी गणेश उत्सव दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी जामखेड तहसील कार्यालयात तहसीलदार गणेश माळे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीसाठी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, पोलीस निरीक्षक महेश पाटील, मनसे तालुका अध्यक्ष प्रदीप टापरे, शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने, आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष नवलाखा, शिवप्रतिष्ठानचे तालुका अध्यक्ष पांडुरंग भोसले, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष मंगेश आजबे, नगरसेवक अमित जाधव, आपचे शहराध्यक्ष अजय भोसले, अभय राळेभात, सनी सदाफुले आदी मान्यवरांसह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, जामखेड शहरासह जामखेड पोलीस स्टेशन हद्दीतील गणेश मंडळे, शांतता समिती सदस्य, पोलीस पाटील, डीजे चालक मालक, बँजो चालक, सामाजिक पदाधिकारी, विविध विभागाचे प्रशासकीय अधिकारी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जामखेड तालुक्यातील सर्व गणपती मंडळ, सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या धार्मिक सामाजिक संघटना, सर्व पक्षाचे तालुका अध्यक्ष यांची आदरणीय कार्यकारी दंडाधिकारी तहसीलदार साहेब जामखेड यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली. यामध्ये आपण सर्वांना मंडप टाकण्याबाबत, या ठिकाणी विद्युत पुरवठा कायदेशीर जोडणी घेण्याबाबत, त्याचप्रमाणे ध्वनी मर्यादेबाबत वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे या निमित्ताने जे सामाजिक उपक्रम आपण आयोजित करणार आहात यामध्ये समाजाभिमुख उपक्रम आयोजित आयोजित करावे, ज्यातून समाजाला चांगला संदेश जाईल अशा प्रकारचे गायन, वाद्य, नृत्य, त्याचप्रमाणे लोककला, हस्तकला, त्याचप्रमाणे महिला सक्षमीकरण, पर्यावरणपूरक गणपती अशा वेगवेगळ्या विषयांवरती त्यांना सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये कमी नुकसान कसं होईल सार्वजनिक मालमत्तेचं आपल्या, आणि रोडच्या एक हिस्स्यामध्ये आपलं स्टेज असावं आणि दोन हिस्से त्याचे मोकळे असावे, म्हणजे एक तृतीयांश जागेपेक्षा जास्त जागा अडकवू नये. दुसरं आहे ध्वनी प्रदूषण.
विद्यार्थ्यांच्या शाळा चालू आहेत, विद्यार्थी शालेय जीवनात अभ्यास चालू आहे. एकदम दिवसभर गोंगाट न करता म्हणजे तुमचा वेळ आहे सकाळी संध्याकाळी आरतीचा किंवा मग सायंकाळी काही तिथं स्पर्धा आयोजित केलेल्या असतील चांगल्या, आता तर त्या अनुषंगाने कमीत कमी वेळ आपण सर्वांनी स्पीकर वाजवावा अशी विनंती आहे. दुसरी गोष्ट, ध्वनी मर्यादेचं उल्लंघन होणार नाही याची सुद्धा सर्वांनी दक्षता घेणं आवश्यक आहे. तिसरी गोष्ट, विसर्जन दीड दिवसाचे, तीन दिवसाचे, पाच दिवसाचे गौरी विसर्जन, सात दिवसाचं आणि अकराव्या दिवसाचं विसर्जन. तर विसर्जनच्या दिवशी सुद्धा सर्वांनी जसं मागच्या वर्षी सहकार्य केलं अशी सहकार्याची सर्वांकडून अपेक्षा आहे. आणि डीजेच्या बाबतीत अजून काही प्रतिनिधी येतील, ते आल्यानंतर आपण हात उंचावून डीजेच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा ते सर्वांनी डीजेचा निर्णय घेऊ. आवश्यक डीजे तर तसं अलाउडच नाहीये, आपण एक दोन साऊंडसाठी परवानगी देणार आहोत आणि आपल्याला कमीत कमी कसा त्रास होईल ध्वनी प्रदूषणचा किंवा विसर्जन मार्गावरती विनाकारण रेंगाळत न राहता पुढे चाललं पाहिजे, या अनुषंगाने काही सूचना असतील, मार्गदर्शन असतील, त्याच्यावरती आपण चर्चा करूया. यामध्ये प्रशासनाच्या वतीने अशी विनंती करण्यात येते की काही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करावं. त्यामध्ये गायन, वादन, नृत्य, नाटक, लोककला, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित कला, हस्तकला, चित्रकला, शिल्पकला, माहितीपट, चित्रपट. आता बघा, यामध्ये नेहमी हे तुमचे कार्यक्रम जे आहेत ते सामाजिक असावेत, म्हणजे त्यातून काहीतरी अर्थबोध होईल, समाजाला फायदा होईल अशा प्रकारचे कार्यक्रम असावेत. असं नाही की गायन म्हणजे काहीतरी धांगडधिंगा झाला पाहिजे, सगळं गोंधळ झाला पाहिजे. आपण जे पण त्या ठिकाणी नाटक असेल, काही लोककला असेल, तर त्याचा त्यातून काहीतरी अर्थबोध होईल, समाजाला काहीतरी फायदा होईल अशा प्रकारचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. या ठिकाणी किंवा आधुनिक तंत्रज्ञानाच्या बाबतीत पण छोट्या छोट्या गोष्टी असतात. आमच्या हवं तर आमच्या स्टाफशी कॉन्टॅक्ट करा, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. म्हणजे हल्ली आता अनेकांकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत, सहज माणूस लिंक करतो. आपल्या आईवडिलांना माहितीच नाही की लिंक काही फसव्या लिंक आहे आणि त्या केलं की आपल्या बँकचा ऍक्सेस जातोय आणि संपूर्ण बँक अकाउंट मधलं सगळं पैसे खाली होत आहेत. तर हे आपल्या आईवडिलांना किंवा आपल्या अशिक्षित बांधवांना माहीत नाही, तर ते पण त्या ठिकाणी झालं पाहिजे. दुसरी गोष्ट तर मी असंही सांगेन की काही लोकांना आपल्याला माहिती आहे की व्हिडिओ कॉल अननोन नंबरचे उचलायचे नसतात. म्हणजे अननोन नंबरचा व्हिडिओ कॉल असतो, पुढे कोणीतरी अर्धनग्न अवस्थेतली महिला वगैरे असते आणि नंतर ते ते व्हिडिओ कॉल दुसऱ्या मोबाईलवरून रेकॉर्ड चालू असतो आणि आपला फोटो आणि तो उघडा फोटो ह्याच्यात येतो आणि ते दुसऱ्या नंबरवरून रेकॉर्ड करतात किंवा व्हिडिओ कॉल रेकॉर्ड होतो, माहिती असू द्या, व्हिडिओ कॉल ह्याच्यातच रेकॉर्ड होतो मोबाईलमध्येच आणि तो एक तुम्हाला तुम्ही लगेच कट करता, अरे बापरे काय झालं, कट करता, पण तो दहा सेकंदाचा व्हिडिओ कॉल परत दाखवून आपल्या लोकांना ब्लॅकमेल केलं जातं. तर ह्याच्या बाबतीत सुद्धा प्रशासनाच्या वतीने म्हणजे सध्या मोबाईलवरून कसे आर्थिक गुन्हे कसे घडते आहेत आणि ब्लॅकमेलिंग कसं केलं जात आहे, तर असे सोशल प्रोग्राम सुद्धा म्हणजे सगळ्यांना माहीत असावे. एम एस सी बी कडून शक्यतो त्यांच्याकडून तात्पुरतं लाईटचं कनेक्शन घ्या, बेकायदेशीर कनेक्शन नको. कुठे काही घटना घडली तर मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्यावरती गुन्हा नोंदवू. आणि रात्रीच्या वेळी मूर्तीची आपण मंडळाचे दोन तरी कार्यकर्ते तिथे झोपायला असावे. यापूर्वी काही घटना घडलेल्या आहेत, म्हणजे शेळीने वगैरे असं जाऊन तिथं हार वगैरे खाण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामध्ये मग मूर्तीची विटंबना वगैरे होऊन जातीय दंगली पण झालेल्या आहेत, अशा घटना घडलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा असेल तर ती नक्की घटना कशामुळे घडली हे आपल्या लक्षात येईल. किंवा त्या ठिकाणी आपले दोन मुलं तिथं मूर्तीजवळ दोन चार मुलं झोपायला असली रात्री तर त्याचा पण फायदा होईल. तर सर्वांना विनंती आहे की ज्या एम एस सी बीच्या लाईटच्या तार वगैरे आहेत तिथून आपलं मंडळ पास होईल अशाच प्रकारचा देखावा असावा, ना की ते आपल्याला सगळं एक मंडळ अडकलं तर मागची सगळी मंडळ अडकतात. तर सर्वांना ती पण एक विनंती आहे की तुमची जी हाईट आहे, तुमच्या ट्रॉलीची हाईट किंवा त्या ट्रकची हाईट आणि त्यानंतर आपल्या मूर्तीची हाईट, तर त्याच्या अनुषंगाने आपण सर्वांना ध्वनी मर्यादेचं उल्लंघन, त्या डीजेच्या भिंती लावायचं बंद करा. आणि बीडी कॉर्नर ते मेडिकल हॉस्पिटल आपलं गव्हर्नमेंटचं, इथं कमान कुणाचीही लागू द्यायची नाही, तर आपण नाही लागून दिली. आपण अनेक व्यक्तींनी विनंती केली पण आपण सांगितलं की शांतता कमिटीमध्ये निर्णय झालेला आहे आणि त्याचं पालन झालं पाहिजे. तर त्याच्या साऊंडच्या बाबतीत पण आपण शांतता कमिटीत आता निर्णय घेऊया. जे पण काय असेल तर आपण सांगताल त्या सूचनांचं सर्व पालन होईल. तुम्ही जो निर्णय घेणार तो माझ्यासाठी बंधनकारक असेल आणि आपल्या शहरासाठी पण बंधनकारक असेल.
आज जामखेड तालुक्यामध्ये गणेशोत्सव दोन हजार चोवीस यानिमित्त आज शांतता कमिटीची बैठक जामखेड शहरातील गणेशोत्सव मंडळ तसेच ग्र- अ, पोलीस स्टेशन जामखेड या अंतर्गतची ग्रामीण भागातील गणेशोत्सव मंडळांची या ठिकाणी बैठक पा पार झाली. यामध्ये गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा करायचा, काय आपण सूचना फॉलो करायच्या याबाबत सर्व गणेशोत्सव मंडळांना सूचना दिलेल्या आहेत. तसेच गणेशोत्सव मंडळांच्या तसेच पदाधिकारी यांच्या काही सूचना असतील तर त्या पण या ठिकाणी ऐकून घेतलेल्या आहेत. त्या सूचनांचं पण एम एस सी बी असेल, नगर परिषद असेल किंवा संबंधित ग्रामपंचायत असेल यांना त्याकरिता पाठपुरावा करण्यासाठी आम्ही आदेशित करत आहोत. या ठिकाणी मी प्रशासनातर्फे सर्व गणेशोत्सव मंडळांना असं आवाहन करतो की आपण पर्यावरणपूरक मूर्तींचा वापर करावा. गणेशोत्सव आपल्या मंडळामध्ये जे काही वेगवेगळे देखावे, आरास असतील या एक समाजामध्ये चांगला संदेश त्यातून गेला पाहिजे अशा पद्धतीने करावा. रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, अंधश्रद्धा निर्मूलन या अशा स्वरूपाच्या समाजाला पूरक अशा ज्या काही बाबी असतील असा नऊ ते दहा दिवसाचा कार्यक्रम आपण सर्वांनी करावा आणि त्या पद्धतीने एक समाजासाठी एक चांगला उपक्रम आपण या गणेशोत्सवाच्या निमित्तानं उपलब्ध करून द्यावा असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
गणेश उत्सव हा सण सात तारखेला येत आहे. जामखेड तालुक्यातील जे छोटे मोठे मंडळ गणपती बसवत असतील त्या सर्व गणपती मंडळाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. शासनाच्या नियमाचं पालन करून आपण आपल्या मंडळाची स्थापना करावी आणि नियमानुसार जो मिरवणूक आहे ते वाजंत्री असतील, डीजे असतील किंवा इतर साहित्य असेल हे नियमानुसार वाजवावं, जेणेकरून समाजाला, जनतेला किंवा लोकांना त्याचा त्रास होणार नाही. आणि ह्या गणेशाच्या मूर्तीचं विसर्जन करताना त्या ठिकाणी पावित्र्य पाळलं जाईल अशा पद्धतीचं त्या ठिकाणी विसर्जन करावं. गणपती हा सण लोकांना एकत्र करण्यासाठी आहे, लोकांच्या भावना समजून घेण्यासाठी. या भावना आणि एकत्रीकरण चांगल्या पद्धतीने व्हावं की ज्याचा उद्देश हा समाज जुळवण्याचा आहे, तो उद्देश या सणाच्या माध्यमातून आपण साध्य करावा असं सर्व मंडळाला मी या ठिकाणी विनंती. शासनाने गणेश मंडळांच्या देखाव्यावरती किंवा त्यांच्या कामावरती बक्षिसे ठेवलेली आहेत, त्यामध्ये सगळ्या मंडळाने रक्तदानासारखं शिबिर आयोजित केलं आणि रक्ताचा पुरवठा जर रक्तपेढ्यांना केला तर तो कुणाच्या तरी माणसाचा जीव वाचू शकतो, एखाद्या लहानग्याचा जीव वाचू शकतो, समाजातील अडचणीतल्या माणसांना त्याची गरज पडू शकते. रक्त हे काय कुठल्या कंपनीत तयार होत नाही, प्रत्येक माणसाच्या शरीरात तयार होणार आहे आणि तो प्रत्येक माणसाला लागणार आहे. तिथं जात, धर्म आणि पंथ पाळला जात नाही रक्तासाठी. आणि म्हणून मा गणपतीच्या या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त रक्तदान करून माणसांनी आणि मंडळांनी गणेशोत्सव मोठ्या आनंदात साजरा करावा. मंडळांना विनंती राहील की मंडळाने देखावे करताना इतर धर्मियांच्या किंवा लोकांच्या भावना दुखावल्या जाणार नाही. देखावे हे समाज जागृतीचे असावेत आणि लोकांसाठी शैक्षणिकदृष्ट्या उपयोगी पडतील असे असावेत, याची त्यांनी काळजी खबरदारी घेतली तर निश्चित महाराष्ट्रात त्या मंडळाचाही प्रथम क्रमांक येऊ शकतो आणि शासनाचे पाच लाखाचे बक्षीस त्या मंडळाला मिळू शकते.
लाईटी बंद असतात संध्याकाळी. आणि फ्रायडेच्या आदल्या दिवशी म्हणजे आग
एक सूचना अशी राहील की ड्राय डे आहे विसर्जनच्या दिवशी, त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कोणाला वाटलं की स्टॉक केलेला आहे कोणी आणि स्टॉक करून विकतोय तर डायरेक्ट मला माझ्या स्वतःच्या नंबरवरती फोन करा. जसं पंचमीमध्ये पण आपण सर्वांनी सांगितलं होतं, स्वागतार्ह सूचना होती की कुठं सोरट जुगार काळं पिवळं लागलं नाही पाहिजे, पांडुराजांनी सांगितलं होतं आणि आपण त्याचं शंभर टक्के पालन केलं, विशेष वॉच ठेवला त्याच्यावरती. तसंच आता सुद्धा ड्राय डेच्या दिवशी माझा सगळ्यांकडे नंबर आहे आणि असं जर कोणी स्टॉक करून विकत असेल तर आम्हाला अवगत करावं अशी विनंती.